चतुर्थी काळात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये यासाठी जुने गोवा पोलीस स्थानकानं गणेशोत्सव मंडळ आणि स्थानिकांची बैठक घेतली. यावेळी पोलिसांनी गणेशोत्सव मंडळांना अग्निरोधक, सुरक्षा रक्षक आणि सीसीटीव्ही लावण्यासंदर्भात सूचना दिल्या. तसंच उत्सवासाठी इतर ठिकाणी जाणाऱ्या स्थानिकांना घरात किमती वस्तू न ठेवण्याचं आवाहन केलं.
आनी आमच्या धाव्या दिसा ड्रॉ बीन तशें आसता, पुजा जाता आनी लास्ट लायफ 5 दिसा जंगी जाता. कित्याक डीजे भुरग्यांक जायत पडटा न्ही डीजे बी.
जाल्यार स्टाफ घाल्या.
सगळे सरावंडींग येता लोक, पणजेचे लोक येता.
तेच हांव म्हणजे ऑन हेजेर पेपर जाय पडटले तुमकां मेन्शन करूं काय ते येवन तुमचे कडेन रिक्वेस्ट केल्यार जाता?
ताका अजून 2 म्हयने उरले, देड म्हयने उरला न्हू. पयलीं एक मिटींग घेवया न्ही चवथीची, गणेश चतुर्थी मिटींग घेवया. तितून आमी कोणाक आपया? जे सार्वजनीक गणेशोत्सव जे आसा कमिटी हे तांकांच आपयतले. हा, 5 दीस, 7 दीस, 11 दीस. बाकीची देवळांनी चवथ जे ना तांकां आपोवंक गरज ना न्हू. तुमी जावं न्ही.